Hello everyone, good morning. Welcome back to my channel Life with Sweety. आज आम्ही जाणार होतो खाटूश्यामच्या दर्शनासाठी. आज निघणार होतो. म्हटलं की चला, संध्याकाळची ट्रेन आहे रात्री 9 वाजता वगैरे, तर तोपर्यंत ड्युटीला जाऊन येते, म्हणून ड्युटीसाठी निघाली. खूप एक्साइट होतो सगळेजणं की जायचं आहे म्हणून. पॅकिंग वगैरे सगळ्यांचं झालं होतं आणि मी पोचले तिकडे जॉबवरती. Then change वगैरे करून थोडे स्नॅप्स वगैरे काढले, काम वगैरे आवरलं आणि इतके एक्साइट होती की लवकर निघाली की जाऊयात म्हणून. पॅक वगैरे करायचं, पॅकिंग वगैरे काय एक्स्ट्रा राहिलं असेल तर घेऊ. पण तिथे गेल्यानंतरून मला समजलं की तिकीट्सच कॅन्सल झालेत म्हणून आणि सर्वांचाच मूड एकदम ऑफ झाला आणि सगळे नंतर व्हिडिओ कॉलवरती बोलत होतो आणि सगळ्यांचं एकच होतं की अरे, स्माईल तर सगळेच करत होते, बोलत होते, पचका झाले, पचका झाला, पण आतमधून सगळ्यांना खूप दुःख झालं होतं. मग काय झालं हे बघण्यासाठी उद्याचा ब्लॉग बघा. सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा. Good night. Radhe Radhe.